आपण दुरावलो या देही सहवास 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 संपता डागळले ऋणतेही सहवास संपता डागळले ऋणतेही स्मर एकच तेव्हा, स्मर एकच तेव्हा सखये निज हृदयाशी, स्मर एकच तेव्हा सखये निज हृदयाशी, स्मर एकच तेव्हा सखये निज हृदयाशी. हा प्रणयगंध परिमळे, हा प्रणयगंध परिमळे तुझ्या अंगाशी,
कोकण ही नवरत्नांची खाण आहे.
अंगाशी.
या कोकणाच्या भूमीत अनेक रत्न घडलेली आहेत. आपण पाहिलं तर मग ते क्रीडा क्षेत्र असेल, सांस्कृतिक असेल, अगदी विविध क्षेत्रात येथे नामवंत कलाकार घडलेले आहेत, खेळाडू घडलेले आहेत. अशाच या भूमीत घडलेला एक युवा कलाकार आज आपल्यासोबत आहे, ज्याने आपल्या शास्त्रीय गायनाने अवघ्या महाराष्ट्रातील सर्व रसिकांना भुरळ घातलेली आहे. असा वैभववाडी तालुक्यातील युवा कलाकार आहे, तो म्हणजे त्याचं नाव आहे हर्ष संजय नकाशे. आज आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. त्यांच्या या कलेबद्दल आपण सर्व जाणून घेणार आहोत. हर्षजी, कोकण साधमध्ये आपलं स्वागत.
Thank you so much.
आपण या कलेकडे जे वळलात, तुमची जे शास्त्रीय गायन आहे, ही जी कला आपण अजमावलेली आहे, आपल्या अंगात ती भिनलेली आहे कला, याची सुरुवात केव्हा झाली आणि कशी आपण या कलेकडे ओढले गेलात?
सुरुवातीला घरातच म्युझिकल बॅकग्राऊंड असं काही नव्हतंच सुरुवातीला. पण जेव्हा माझा जन्म झाला त्याच्यानंतर हळूहळू कालांतराने मला गायनाची आवड निर्माण झाली. आणि एक किस्सा मला आठवतो की मी तिसरीचं ॲन्युअल फंक्शन होतं माझ्या स्कूलचं आणि तेव्हा मला सवय होतीच लहानपणापासून की अशी गाणी गुणगुणत राहायची वगैरे. तर तेव्हा टीचरच्या एक लक्षात आलं की गॅदरिंगला हर्षला आपण एक गाणं गायला देऊयात असंच. आणि ते माझे जे मित्र होते त्यांचा डान्स होता, तर त्यांना तयारीला थोडा उशीर झालेला आणि त्यामुळे टीचर मला म्हणाले की हर्ष तू एखादं गाणं गा, म्हणजे एक त्यांना पण थोडा एक पॉज मिळेल की त्यांना तयारीसाठी म्हणून. तर मी डायरेक्ट स्टेजवरती गेलो आणि तेव्हा मी तिसरीत होतो. गगन सदन तेजोमय हे स्वर्गीय लता मंगेशकरजी यांचं गाणं मी तेव्हा गायलो आणि माझे पप्पा तिथे होतेच सोबत, म्हणजे पूर्ण फॅमिलीच होती आलेली. तर ते एकदम शॉक झाले. ते म्हणायला लागले की एवढा सुंदर कसा गाऊ शकतो, म्हणजे एवढ्या लहान वयात वगैरे. मग पप्पांच्या मनात आलं की हर्षला आपण शास्त्रीय संगीताच्या क्लासेसला टाकूयात. आणि लक माझं इतकं छान की त्याच दरम्यान गोव्याच्या मॅडम, ज्यांच्याकडे मी सुरुवात केली शिकायला, असं विश्रांती कोयंडे मॅडम, त्यांच्याकडे माझी सांगीतिक जी सुरुवात होती ती सुरू झाली. आणि त्यांच्याकडे मला 13 वर्ष झालीत आणि 13 वर्ष मी त्यांच्याकडे शास्त्रीय संगीताचे धडे घेतले.
तू जे म्हटलात की तिसरीच्या वर्गात तुझ्या खऱ्या ह्या कलेची सुरुवात झाली, पण हे तिसरीत तू पहिल्यांदा गाणं गायलंस, पण त्याची जी आवड आहे ती तुला तुझ्यात कशी काय रुजली आणि त्याबद्दल कसं काय तू सांगू शकतोस?
बरं. त्यासाठी thanks मी आत्तेला माझ्या आणि बाबांना म्हणजे देईन, कारण घरात काही फंक्शन्स असले, समजा गणपती असेल किंवा सत्यनारायणाची पूजा असेल, तर त्यानिमित्ताने बाबा गाणी लावायचे, म्हणजे रेडिओवरती किंवा स्पीकरवरती. आणि त्यांची आवड म्हणजे लता मंगेशकर, आशा भोसले, पंडित भीमसेन जोशी, सुरेश वाडकरजी, सो यांची गाणी ते लावायचे. सो ते ऐकून ऐकून मला आवड निर्माण झाली. आणि बाबांचं एक असं आहे की त्यांना वाटलं की ह्याला शास्त्रीयच्याच संगीताच्याच क्लासेसला आपण टाकूयात. ती एक त्यांच्या मनात एक म्हणजे एक आयडिया आली. सो त्यांनी मला मग क्लासेसला टाकायला सुरुवात केली.
आता आपण म्हणजे सुरुवात तुमची जरी तिसरीतून झाली तरी आता आपण विविध टप्पे पार करत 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 महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण विविध कार्यक्रम करताय, त्याचा अनुभव कसा आहे आणि लोकांचा कसा प्रतिसाद आपल्याला मिळतोय?
बरं. सुरुवातीला तर मी फक्त सिंधुदुर्गापुरताच, म्हणजे वैभववाडी असेल किंवा कुडाळ, वेंगुर्ला या ठिकाणी प्रोग्रॅम्स माझे झाले होते. आणि जेव्हा मी पहिला प्रोग्रॅम केला सहावीत असताना, ते आमचेच वाडीतले काका होते वल्लभ शिंदे म्हणून, त्यांच्या निवासस्थानी मुंबईत जोगेश्वरीत माझा पहिला प्रोग्रॅम झाला. आणि तेव्हा माझा आवाज इतका सॉफ्ट होता, लोकांना इतका आवडायचा, त्यांनी स्वतः मला माझ्या बाबांना भेटायला यायचे, मला भेटायला यायचे, तुमचा मुलगा फार छान गातो, त्याला यातच करिअर करू देत म्हणून. आणि थोड्या वर्षानंतर मग रत्नागिरीपर्यंत माझा एक प्रोग्राम झाला, गोव्यातसुद्धा झाला. आणि अनेक लोकांचे प्रतिसाद मला मिळाले की खूप छान गातोयस, असंच तुझ्याकडून ऐकायला आम्हाला ह्या पुढेही मिळू दे असं.
तू गायन तर करतोसच, त्याचबरोबर इतर आणि काही छंद आहेत का? की आपण पाहिलं तर की विद्यार्थ्यांना या शालेय जीवनात म्हणजे खेळ वगैरे असे जे छंद असतात त्यापैकी तुझ्या अंगी आणखी कोणते छंद आहेत का?
बरं.
म्युझिक तर आहेच फर्स्ट प्रायोरिटी ऑफकोर्स, पण त्यासोबत मला क्रिकेट वगैरे खेळायला आवडतं. आणि
मग या सर्व याच्यातून तू तुझ्या रियाजसाठी किंवा तुझ्या या सरावासाठी कसा वेळ काढतोस आणि ते कसं जमवून घेतोस?
हां, जेव्हा मी सुरुवात केली शिकायला मॅडमकडे, तेव्हा त्यांनी मला फक्त एक टाईम सांगितला की तुला आता तुझं वय खूप कमी आहे, त्यामुळे तू सकाळीच लवकर उठून सध्या तरी रियाज करू नकोस. सो मी तेव्हा 7ला रियाज करायचो सकाळी उठून, म्हणजे 3री, 4थी, 5वी, 6वी, 7वीपर्यंत. ह्या वर्षांमध्ये मी 7 वाजता सकाळचा जो मेन रियाज असतो, खर्जाचा रियाज, ज्यामुळे आपला व्हॉईस अजून एक त्याला एक नवीन दिशा मिळते, सो तो मी 7 वाजता सकाळी उठून रियाज करायचो. मग ते माझं स्कूलचं सगळं रुटीन प्लस रियाज असं मी करायचो. आणि नंतर मॅडमना दिसलं की ह्याच्या आवाजामध्ये खूप व्यवस्थित चेंजेस होत आहेत, खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी याच्याकडून होत आहेत. तर मग त्यांनी मला मग सांगितलं की आता तुला सकाळचा रियाज वाढवावा लागेल आणि तुला लवकर उठावं लागेल. मग 5 वाजता किंवा 5:30 वाजता असा मग माझा रियाज सुरू असायचा. सकाळचा रियाज झाल्यानंतर मग संध्याकाळचा पण रियाज असायचा. मग सकाळच्या रियाजामध्ये खरज साधना आणि संध्याकाळच्या रियाजामध्ये जे मी काही राग शिकलो ते राग मग संध्याकाळच्या रियाजामध्ये, असा डेली सुरू असायचा.
आपण आता शास्त्रीय संगीत शिकत आहात. शास्त्रीय संगीताच्या रागाचा देखील आपण उल्लेख केला, त्यातील कोणकोणते राग आपण गाता आणि ते कशा पद्धतीने गाता?
आवडीचे तर खूपच आहेत, पण त्यामध्ये जास्त प्रिय म्हणजे गोरख कल्याण हा एक माझा आवडता राग आहे. रागाची मांडणी म्हणजे करताना सुरुवातीला स्वरविस्तार असतो. प्रत्येक राग जेव्हा आता पूर्वीच्या आपण ज्या मैफिली बघत आलो, म्हणजे भीमसेन जोशी असतील किंवा पंडित जितेंद्र अभिषेकी किंवा पंडित जसराजजी, माझ्या गुरुजींचे गुरुजी, सो त्यांच्या मैफिली 3-3 तासाच्या चालायच्या, एक राग 3 तास असं तेव्हाचं त्या काळाचं एक हे होतं. पण आत्ता ती मेंटॅलिटी लोकांची नाही की बाबा 3 तास म्हणजे एकच राग हां बसून राहणं.
एकाच ठिकाणी बसून राहणे.
मग त्या 3 तासांमध्ये काही नवीन गाता येईल का, म्हणजे शास्त्रीय तर आहेच, त्यासोबतच काही लोकांच्या आवडी असतात अभंग, नाट्यगीतं किंवा भावगीतं असतील, सो त्यानुसार हे जे आहे ते सुरू असतं.
बरं, तू आता सिंधुदुर्ग जिल्हा असेल, अगदी महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये गायन केलेलं आहेस, त्याचबरोबर गोव्यात देखील केलेलं आहे.
हो,
या विविध स्पर्धांमध्ये अगदी बक्षिसं देखील मिळालेली आहेत.
बरं.
त्या स्पर्धांचा अनुभव कसा होता? कशी कॉम्पिटिशन असते या गायनामध्ये?
हां, माझी पहिली कॉम्पिटिशन जी होती ती कणकवलीतच होती. भालचंद्र महाराजांच्या मठात यंगस्टार क्रीडा मंडळ त्यांनी अभंगवाणी स्पर्धा आयोजित केली होती, संपूर्ण महाराष्ट्राची होती.
त्यात माझा द्वितीय क्रमांक आलेला, म्हणजे ती माझी सर्वात पहिली स्पर्धा. त्याच्यानंतर रोटरी क्लब कणकवली, त्यांनी मेरी आवाज सुनो म्हणून एक महाराष्ट्रातच अशी एक स्पर्धा अरेंज केली, ती कणकवलीतच झाली होती. त्यात असं होतं की शास्त्रीय नसून ती इतर जे आहेत म्हणजे फिल्म सॉन्ग म्हणा, नाट्यगीत म्हणा किंवा अभंग म्हणा, अशी ती स्पर्धा होती. आणि ती 3 गटांमध्ये होती. एक शालेय गट होता, एक युवा गट होता आणि एक खुला गट. तर शालेय गटात माझा प्रथम क्रमांक आलेला.
वा
आणि बरीचशा स्पर्धा आहेत. रोटरी क्लब कुडाळ आहे, ती खुल्या गटाची होती. मुंबईपासून, डोंबिवलीपासून जे सर्व असे स्पर्धक आलेले, गोव्यापासून वगैरे, त्यातसुद्धा प्रथम क्रमांक. त्यानंतर रत्नागिरी आयोजित अभंग गायन स्पर्धा स्वराभिषेक रत्नागिरी, त्यातसुद्धा प्रथम क्रमांक आला होता. आणि अनेक शास्त्रीय संगीतां आत्ताच नुकताच मला स्वरसिंधू रत्न पुरस्कार हा देखील जाहीर झाला आहे.
वा
कुडाळमध्ये शास्त्रीय गाण्याची स्पर्धा होती, त्यात सिंधुदुर्ग, गोवा आणि रत्नागिरी यातून स्पर्धक आलेले आणि युवा म्हणजे खुल्या गटातून माझा प्रथम क्रमांक आला. आणि त्यांचं असं होतं की ज्याचा प्रथम क्रमांक येईल त्याला स्वरसिंधुरत्न पुरस्कार हा दिला जाईल असं. प्लस यूथ फेस्टिवल म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटी अंडर इंटर कॉलेजिएटमध्ये यूथ फेस्टिवल्स अरेंज करतात, त्यात क्लासिकलमध्ये मला गोल्ड मेडल मिळालं आहे.
वा, सुंदर.
नाट्यगीत वोकल सोलोमध्ये मला गोल्ड मेडल मिळालं आहे. अशा तिन्ही वर्षी काही ना काहीतरी असं मिळत गेलं.
आता एकंदरीत शिक्षण सुरू तुझं आहे, त्याचबरोबर गायन देखील सुरू आहे.
हो,
याची सांगड कशा पद्धतीने घातली जाते आणि कशा पद्धतीने तू तुझी कला जोपासतोयस आणि एकंदरीत पुढचा प्रवास कसा असणार आहे?
बरं. शास्त्रीय संगीत तर सुरू आहेच, त्यासोबत काहीतरी अकॅडमिक्स पण पाहिजे. नुसतं प्लॅन ए आपला असतो ठरले तर प्लॅन बी पण असला पाहिजे. सो मी ग्रॅज्युएशन माझं कंप्लीट झालं आहे इंग्लिशमधून. सो फ्युचर आता मला MA English करायचं आहे आणि म्युझिकमध्ये मास्टर्स आता माझं सुरू होईल पुढच्या मंथमध्ये. आणि सध्या मी आता मला 3 वर्ष झाली आहेत, मेवाती घराण्याचे ज्येष्ठ गायक पंडित संजीव अभ्यंकर यांच्याकडे माझं शिक्षण पुण्यात सुरू आहे. सो मी दर आठवड्याला आमचा क्लास असतो आणि दर आठवड्याला मला पुण्याला जावं लागतं क्लाससाठी.
तू वैभववाडीसारख्या एक ग्रामीण भागातून, म्हणजे अगदी आपण बघितलं तर नाधवडे गाव तसं हायवेला टच असे, मात्र वैभववाडी तालुका हा ग्रामीण भाग म्हणून ओळखला जातो. आपल्याकडे थोड्या सुखसुविधांची थोडी कमतरता आहे.
बरं.
अशा तालुक्यातून तू हे सगळं डेव्हलप केलंयस, त्याबद्दल काय सांगशील?
हां. त्यात thanks माझ्या मॅडमसाठी, कारण त्यांनी मला सांगितलं की तुला मी शिकवायला तयार आहे, फक्त तू तुझा फुल टाईम तुझ्या रियाजासाठी दे, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मॅमकडे पहिलंच ॲडमिशन माझंच होतं. आत्ता त्यांच्याकडे जवळजवळ 35-40 मुलं आहेत. वैभववाडीतसुद्धा ते क्लास घेतात, तराळ्यातसुद्धा घेतात आणि कणकवलीतसुद्धा. So first ॲडमिशन त्यांच्याकडे माझं झालं. सो माझ्यानंतर जे काही माझे मित्र होते त्यांना खूप आवड निर्माण झाली की हर्ष शिकतोय मॅडमकडे, तर आपण पण मॅमकडे जायला पाहिजे शिकायला. आणि अनेक विद्यार्थी, अनेक जे माझे मित्र आहेत ते मला पर्सनली कॉन्टॅक्ट करतात की आम्हाला शिकायचं शास्त्रीय संगीत, आम्ही कोणाकडे जाऊ शकतो. तर मी त्यांना माझ्या मॅडम विश्रांती कोयंडे मॅम यांचंच एक उदाहरण देतो, कारण त्यांनी मला घडवलं. 13 वर्ष साधना मी त्यांच्याकडे केली. सो त्यांच्याकडचं जेव्हा माझं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा त्या म्हणाल्या, आता तू पुढे दुसऱ्या गुरूंकडे जा, ॲडव्हान्स्ड जे तुला व्यवस्थित शिकवतील. सो आत्ता मी ज्यांच्याकडे शिकतोय ते पंडित संजीव अभ्यंकर यांच्याकडे शिक्षण सुरू आहे माझं.
13 वर्षाचा जो हा प्रवास आहे, हा प्रवास म्हणजे आपण अगदी तू जवळून पाहिलेला आहेस. त्या प्रवासात अनेक अडथळे देखील आले असतील.
बरं.
असा कुठला किस्सा आहे की जो तुझ्या कायम स्मरणात राहील?
सुरुवातीला तर मी म्हणजे आवाज माझा तेव्हा चेंज झाला नव्हता. काळी 5च्या स्केलमध्ये मी तेव्हा गायचो. म्हणजे मेल सिंगर जो आहे त्याच्यात 2 चेंजेस होतात. म्हणजे एक म्हणजे सुरुवातीला त्याचा आवाज चेंज होत नाही, पण आवाज चेंज झाल्यानंतर त्याची खूप काळजी घ्यावी लागते असं. सो 9वीची फायनल एक्झाम झाली माझी, आयडियल इंग्लिश स्कूल वरवडे, तिथे 9वी 10वी 11वी मी तिथे केली. सो त्या पिरियडमध्ये माझा आवाज चेंज झाला आणि तो माझ्यासाठी खरंच लक्षात राहील असा एक हे होता, कारण मॅमने मला वॉर्न केलेलं की तू पुढे काहीच प्रोग्राम करायचे नाहीत सध्या तरी, जोपर्यंत तुझा आवाज डेव्हलप होत नाही, कारण तू ज्या आत्ता स्टेजमध्ये आहेस ती स्टेज म्हणजे एकतर तुझा आवाज गोड होऊ शकतो किंवा कर्कश होऊ शकतो. पण त्यांनी माझ्यावरती खूप मेहनत घेतली, म्हणजे फक्त रियाज. त्या स्वतः माझ्या घरी यायच्या सकाळी, मला शिकवायच्या आणि मग त्या त्यांच्या घरी जायच्या. सो त्या ह्याच्यामध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की तुला फक्त ओंकार साधना करायची आहे सकाळच्या रियाजामध्ये, बाकी तुला कुठेच काही गायचं नाही आहे, तुला मोठ्याने ओरडायचं नाही आहे, काही तुला म्हणजे थंड किंवा तेलकट पदार्थ काहीच खायचे नाही, जोपर्यंत तुझा आवाज सेट होत नाही व्यवस्थित तोपर्यंत तुला काहीच हे करायचं नाही आहे. सो मी ठरवलं की ज्यासाठी आपण जे क्षेत्र आपण निवडलं आहे आणि ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करायचं आहे त्यासाठी हे मला करावंच लागणार होतं.
निवडलेलं
आणि मी ठरवलं होतं की मला कुठेच गायचं नाही आहे. मी घरातल्यांनासुद्धा सांगितलं होतं की प्रोग्रॅम्स आले तरी मी ते घेणार नाहीत. आणि मॅमने मला मग सांगितलं की तू तू तुझं बेस्ट दिलंस म्हणून आत्ता तुझा आवाज चेंज व्यवस्थित सेट झाला आहे. सो तो एक माझ्यासाठी, मी ते दिवस खूप रडून काढले होते की आवाज जर माझा पूर्णच कर्कश झाला तर करायचं काय असं.
करायचं.
सो काही जणांचे आवाज खूप लवकर चेंज होतात, काही जणांच्या आवाजाला चेंज होण्यासाठी खूप कालांतर लागतो. पण माझा 9वीत झाल्यानंतर 10वी 11वी ह्या पिरियडमध्ये मी कुठेच काही गायलो वगैरे नाही. त्याचा बेनिफिट मला मिळालं की माझा आवाज व्यवस्थित सेट झाला असं.
तू आता म्हणालात की जो तुझ्या आठवणीतला हा तो म्हणजे काळ होता की जो अगदी तू खडतर त्याच्यात तू हे केलंस, मेहनत घेतलीस, ही किती वेळ तुला तो रियाज करावा लागला? ओंकार रियाज जो आहे तो किती वेळ करावा लागला आणि त्याच्यानंतर तुझ्या आवाजाची जी क्वालिटी होती, जी मूळ क्वालिटी होती ती पुन्हा निर्माण झाली?
हां. सुरुवातीला मॅडम म्हणाल्या की जो तू पूर्वी रियाज करायचास 1 तास, तो तुला आता थोडा कमी करायचा आहे, कारण आवाजावरती जास्त स्ट्रेस तुला देऊन चालणार नाही, कारण आपल्या जे वोकल कॉर्ड्स असतात त्याच्यावरती जर जास्त ताण पडला तर मग आवाज क्रॅश होऊ शकतो. मग त्यांनी मला फक्त एक 15 मिनिटाचं वर्कआउट सांगितलं होतं, म्युझिकल वर्कआउट, की यामध्ये फक्त ओंकार साधना आणि सा म्हणजे षड्ज ज्याला म्हणतो, हे तेवढंच तुला करायचं आहे. आणि ते आमचे जवळजवळ 1 वर्ष ते सुरू होतं. आणि मॅडमचा तो एक प्रयोग होता की त्यांनी पहिल्यांदाच असं काहीतरी केलं होतं की आवाजावरती जर हे आपण अप्लाय केलं तर काय होऊ शकतं, आणि त्याचा बेनिफिट खूप छान मिळालं. म्हणजे ओंकार साधना सुरू झाली आणि 1 वर्ष मी ते केलं, त्यानंतर माझी व्हॉईस क्वालिटी एकदम जी आधी होती तशी झाली.
बरं. हर्ष, आता आपण मुलाखतीच्या शेवट सांगतेकडे येतो. तू हा सगळा प्रवास केला आहेस, वैभववाडी तालुक्यातील असेल, अगदी आपल्या कोकणातल्या तरुणांसाठी तू काय संदेश देशील या निमित्ताने?
संदेश मी एवढाच देईन की तुम्हाला जे क्षेत्र आवडतं आहे, भले ते म्युझिक असू देत किंवा स्पोर्ट्स असू देत किंवा इतर काही असू देत, तुम्ही तुमचे 100% द्या. म्हणजे ज्या क्षेत्रात तुम्हाला पुढे उंच भरारी घ्यायचे त्यामध्ये तुम्ही फोकस्ड राहा. एकतर एकच करा किंवा दोन्ही बाजू सांभाळू नका. म्हणजे समजा हे सुद्धा करायचं आहे, ते सुद्धा करायचं आहे, त्यामुळे आपल्याला समजत नाही की नक्की कोणत्या क्षेत्रामध्ये आपण आपल्याला स्वतःला आपल्याला आयडेंटिफाय करता आला पाहिजे, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये आहोत आणि त्यानुसार आपण हे केलं पाहिजे. संदेश एवढाच देईन की तुम्ही तुमचा जो वेळ आहे तो तुम्ही एकाच फोकस्ड थिंगसाठी द्या असं.
आता तू अगदी शास्त्रीय गायन गातोय, संगीत गातोय, आमच्या प्रेक्षकांसाठी एखादं गाणं तुझ्या मुखातून आलेलं आम्हाला खूप आवडेल. तू ते म्हणून दाखवशील तर बरंच आम्हाला नक्कीच आवडेल.
नक्की नक्की. एक क्लासिकलच कंपोजिशन ऐकवतो मी. तुम्ही मगाशी मला विचारलं होतं आवडता राग कुठला, तर गोरख कल्याण हा आवडता राग आहे, तर त्यातलंच एक कंपोजिशन ऐकवतो.
राग कुठला? ओके.
हा धन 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 भाग आज, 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 पिया मोंदर आये, धन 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 भाग आज, धन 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 भाग आज, पिया मोंदर आये, धन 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 भाग. सात सखी मिलने को, सात सखी मिलने को, सात सखी मिलने को, मंगला गाओ, मन विचार पूरन करो, मन विचार पूरन करो माई, धन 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 भाग आज, धन धन धन. धनि द मरे म द म धनि स धनि रे स नि स धनि स नि स धनि द मरे म धनि धन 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 मधनि द मनि धनि द मरे मरे द म द मनि धनि द स नि स नि रे स रे म रे रे स सा नि नि the the म म रे रे स रे म धनि धन धन धन. आ धन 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 भाग आज, धन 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 भाग आज, पिया मोंदर आये, धन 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 भाग आज, भाग आज.
वा, क्या बात आहे.
Thank you so much.
सुंदरच. हर्ष, आता आपण तू गाणी गातोयस, अगदी आपण तू मगाशी उल्लेख केलास लताजी दीदींचं गाणं गातोयस. या विविध ज्या आपले अगदी ह्या ह्याच्यातली क्षेत्रातली मान्यवर मंडळी आहेत, त्यांची कोणती गाणी तुला जास्त आवडतात आणि त्यातल्या त्यात म्हणजे तू जास्तीत जास्त गाणी गातोयस?
हां. सुरुवातीला पंडित भीमसेन जोशी यांचं पंढरीचा वास हे एक अभंग असेल, त्यानंतर आता कोठे धावे मन असेल. सो यांची गाणी मी लहानपणापासून ऐकायचोच. पण माझे गुरुजींचे पण काही सुंदर अभंग आहेत. संजीव अभ्यंकर ज्यांच्याकडे मी शिकतो, त्यांनीसुद्धा स्वतः काही स्वतःचे पण त्यांचे कंपोजिशन्स आहेत.
कंपोज.
आणि शब्द आहेत पण त्यांचं म्युझिक आहे असं त्यांनी काही अभंग त्यांचेसुद्धा मी ऐकतो. त्यात असेल माझे चित्त तुझे पायी असेल, त्यानंतर बोल बोलता वाचे असे काही विठ्ठलाचे अभंग आहेत, गजानन महाराजांचे अभंग आहेत, रामदास स्वामींचे आहेत. त्यांचं एकतर खूप गाजलेलं ध्यान लागले रामाचे हे सुद्धा त्यांचं अतिशय आवडतं माझं एक अभंग आहे.
तू सध्या आता रेकॉर्डिंग करतोयस विविध गाणी.
हो.
अशी कोणकोणती गाणी रेकॉर्डिंग झालेली आहेत तुझी आणि ती प्रसिद्धीस आलेली आहेत आणि भविष्यात येणार आहेत?
माझं पहिलंच रेकॉर्डिंग ज्यांचा मी मगाशी उल्लेख केला होता वल्लभ शिंदे म्हणून, त्यांनी माझ्यासाठी एक ओरिजिनल सॉन्ग कंपोज केलं होतं. आपलेच संतोष टक्के आहेत, त्यांचे मेहुणे श्रीधर काडगे, त्यांचे ते शब्द आहेत आणि वल्लभ शिंदे जे आहेत त्यांनी त्याचं संगीत दिलं आहे. आणि ते पहिलंच गाणं आम्ही रेकॉर्ड आत्ता नुकतंच केलं आहे, ते यूट्यूबलासुद्धा अवेलेबल आहे, तुझ्या नामाची पताका. आषाढी एकादशीच्या निमित्तानेच आम्ही ते रिलीज केले. आणि पुढे अजून आहेत आमचे काही प्रोजेक्ट्स जे मी लवकरच सांगेन सर्वांना.
धन्यवाद हर्ष, तू आमच्याशी अगदी गप्पा मारल्यास. अगदी कठीण परिस्थितीत देखील तू हे सर्व क्षेत्र आहे, तुझं गायनाचं क्षेत्र आहे, अगदी हे करिअर समजून तू काम केलं आहेस. इथल्या वैभववाडीतल्या तरुणांना किंवा कोकणातल्या तरुणांना देखील एक संदेश दिला आहेस की जे कुठलेही तुम्ही क्षेत्र निवडाल ते अगदी 100% त्या क्षेत्रात तुम्ही योगदान द्या आणि अशाच पद्धतीने काम करण्याचा देखील तू सल्ला या तरुणांना दिला आहेस. खरोखर तुझं मनपूर्वक धन्यवाद.
Thank you so much. Thank you.
कोकणसाद लाईव्हमध्ये आपण आमच्याशी संवाद साधलात. आमच्या प्रेक्षकांना तुझ्या या सर्व अगदी तुझी यशोगाथा म्हणता येईल किंवा तुझा हा जीवन प्रवास तू इथे आमच्या प्रेक्षकांना दाखवल्याबद्दल तुझे मनापासून अगदी आभार मानावे तेवढेच कमीच आहेत. आपण पाहिलं तर हा हर्ष होता हा वैभववाडी तालुक्यातला आहे. वैभववाडी तालुक्यातल्या अगदी मध्यमवर्गीय कुटुंबातून पुढे आलेला हा एक शास्त्रीय संगीताचा गायक आहे. अगदी जीवनात त्याने विविध टप्पे पार करत आपली एक गायनात आपली उंची एक निर्माण केलेली आहे आणि आपल्या एक कोकणचं रत्न म्हणून हे आता उदयोन्मुख रत्न हे आता उदयास येत आहे. त्याच्या ह्या वाटचालीस कोकणसाद लाईव्हच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकणसाद live.